मित्रांनो, वजन वाढणं, पोटाचा घेर वाढणं यासारख्या समस्या हल्ली खूप वाढत चाललेल्या आहेत आणि त्याच्यामुळेच की काय कदाचित स्त्रियांमध्ये PCODचे काही आजार किंवा इन्फर्टिलिटीसारखे काही आजार किंवा पाळीच्या समस्यासुद्धा वाढत चाललेल्या आहेत. दुसरीकडे डायबिटीससारखा आजार आहे जो आता कंट्रोलमध्येच येत नाही आहे. आपला देश हा डायबिटीसची जागतिक राजधानी होतोय की काय अशी सुद्धा शंका, अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते. ब्लड प्रेशरच्या गोळ्या घेऊनही ब्लड प्रेशर काही कंट्रोलमध्ये येत नाही आहे. पित्ताचे आजार वाढत चाललेत, पोटाचे आजार वाढत चाललेत, मानसिक आजारांमध्ये सुद्धा नैराश्य येणं, डिप्रेशन येणं, झोप न लागणं असे अनेक आजार वाढत चाललेत. शारीरिक आणि मानसिक आजार हे खरं तर वाढतच चाललेले आहेत. आणि आपण याच्यासाठी शोधतोय काय? आपण याच्यासाठी शोधतोय याच्यावर काय औषध असेल मित्रांनो, पण याच्यावरती औषध शोधण्यापेक्षाही याचं जे रूट कॉज आहे, याचं जे मूळ कारण आहे हे आपण खरं तर शोधलं पाहिजे. आणि याचं जे मूळ कारण आहे हे आपल्या लाईफस्टाईलमध्ये, रोजच्या दिनचर्येमध्ये, आपल्या रुटीनमध्येच आहे असं म्हटलं तर आता बघा, ह्या रुटीनमधल्या जर काही चुका आपण टाळू शकलो आणि काही गोष्टी आपण यातल्या वजा करू शकलो तर निश्चितपणे आपल्याला याच्यासाठी औषध शोधायची गरज पडणार नाही आहे. आता ह्या कुठल्या चुका आहेत, ह्या कुठली कारणं आहेत हे आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी dr tushar kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, नवीन वर्ष येत आहे, इंग्रजी नवीन वर्ष येत आहे. आता इथे कोणी असं म्हणेल की अरे हे आपलं नवीन वर्ष नाही, आपण मराठी आहोत, आपलं नवीन वर्ष मराठी असतं, गुढीपाडव्यापासून सुरू होतो. बरोबर आहे, परंतु आता खरं तर एखादी चांगली गोष्ट सुरू करण्यासाठी तारखेची आवश्यकताच नसते. परंतु ते असतं ना आपलं की नाही, आता ह्या आठवड्यात ना मी सोमवारपासून सुरू करतो किंवा मग 1 तारखेपासून सुरू करतो. मग तसंच आता हे 2025 हे नवीन वर्ष येतं आहे, ह्या नवीन वर्षात काही चांगले संकल्प करायला काहीच हरकत नाही. आता चांगले संकल्प करायचे आहेत, परंतु 2024मध्ये किंवा त्याच्या आधी ज्या काही आरोग्यविषयक चुका आपण आपल्या रुटीनमध्ये केलेल्या आहेत त्या जर टाळता आल्या तर निश्चितपणे आपल्याला आरोग्यपूर्ण जगता येईल, आरोग्याची प्राप्ती करता येईल, तेही विना औषध. तर मित्रांनो, कोणत्या चुका करायच्या नाही आहेत, कोणत्या चुका टाळायच्या आहेत की ज्या ह्या 2025मध्ये मी अजिबात करणार नाही, त्याच्यातली पहिली चूक मी असं सांगेल ती म्हणजे सूर्योदयानंतर सुद्धा झोपून राहणे. आता हे एवढं का महत्त्वाचं आहे तर बघा, Ayurveda असं सांगतोय की जेव्हा आपण सूर्योदयानंतर सुद्धा झोपून राहतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त प्रमाणामध्ये कफदोष वाढत असतो. आता इथे कफदोष वाढतो म्हणजे मग अरे मला तर काही सर्दी खोकल्याचा त्रास नाही, मला कफाचा त्रास नाही, मग मी झोपलं तर काय हरकत आहे का? तर तो कफदोष नाही. मी इथे जो कफदोष सांगतोय तो कफ म्हणजे आपली जी स्त्रोतस आहेत, आपल्या शरीरातले जे चॅनल्स आहेत जिथून आपल्या शरीरामध्ये आपला रक्तप्रवाह असेल किंवा वेगवेगळ्या धातूंचं पोषण होत असतं ते असेल, हे जे चॅनल्स आहेत ह्या चॅनल्समध्ये हा कफदोष अडथळा निर्माण करतो, तिथे ब्लॉकेजेस निर्माण करतो आणि मग आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार किंवा वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं दिसायला लागतात. मग त्याच्यामध्ये वेट गेन म्हणजे वजन वाढणं असेल, PCODच्या काही तक्रारी असतील, डायबेटीस, ब्लड प्रेशरसारख्या काही तक्रारी असतील, हे सगळं आपल्याला व्हायला लागतं आणि मग आपल्याला कळत नाही की हे आपल्याला का होते. इथे आपल्याला फक्त एवढा संकल्प ह्या वर्षासाठी करायचा आहे, ह्या वर्षासाठी म्हणजे ह्या वर्षापासून करायचा आहे की आता मी सूर्योदयानंतर बिलकुल झोपणार नाही. खरं तर सूर्योदयाच्या आधी 1-1.5-2 तास जर आपण उठलो तर त्याला ब्राह्ममुहूर्तावर उठणं असं म्हणतात, पण आता ते सगळ्यांना शक्य होणार नाही. पण किमान सूर्योदय ज्या वेळेला आहे त्याच्या 5 मिनिट आधी मी उठलेला असेल असा संकल्प आपण केला तर निश्चितपणे अनेक आजारांपासून मुक्त होण्याचा हा एक रामबाण उपाय असं म्हटलं तरी चालेल. शिवाय आता पोट साफ होत नाही ही तर एक जागतिक समस्याच बनत चाललेली आहे, तर इथे सुद्धा आपण जर सूर्योदयाच्या आधी 5 मिनिटं उठलो तर निश्चितपणे पोट साफ होण्यासाठी सुद्धा ही आपली सवय आपल्याला मदत करणार आहे. त्यामुळे 2025चा हा पहिला संकल्प करा किंवा ही पहिली चूक जी आपण करतोय ती टाळा की सूर्योदयानंतर झोपायचं नाही. शिवाय दिवसा झोपणंसुद्धा आपल्याला इथे टाळायचं आहे, कारण सूर्योदयानंतर झोपायचं नाही म्हणजे बरेच लोक काय करतात की दुपारी जेवणानंतर झोपतात. इथे दुपारी जेवणानंतर झोपणं हे आयुर्वेदाने निषिद्ध सांगितलेलं आहे. अनेक रोगांच्या हेतूंमध्ये म्हणजे अनेक रोगांच्या कारणांमध्ये दिवसाची झोप हे कारण समाविष्ट केलेलं आहे. त्यामुळे दिवसा झोपायचं नाही. हा, आता ज्यांना नाईट शिफ्ट आहेत किंवा रात्री जागरण झालेलं आहे अशा लोकांनी काही प्रमाणामध्ये त्यांना सूट दिलेली आहे की तुम्ही जेवणाच्या आधी जेवढं तुमचं जागरण झाले त्याच्या निम्मा वेळ झोपा, परंतु इतरांसाठी मात्र दिवसा झोप ही निषिद्ध सांगितलेली आहे. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची चूक जी आपल्याला ह्या 2025मध्ये अजिबात करायची नाही आहे, कारण नकळतपणे तिचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर आणि मनावर होत आहेत. आता ती चूक म्हणजे आपण जे जेवण करताना स्क्रीन पाहतोय, मग तो टीव्हीचा स्क्रीन असेल किंवा मोबाईलचा असेल किंवा लॅपटॉपवर काही काम करत असू, हा स्क्रीन पाहणं आपण आता बंद करूयात. तसंच झोपायला जाण्याच्या 1 तास आधी आपण सगळे स्क्रीन बंद करूयात. झोपायला जाण्याच्या 1 तास आधी कुठल्याही प्रकारचा स्क्रीन मी बघणार नाही अशी आपण प्रतिज्ञा करूयात किंवा असा संकल्प करूयात. आता ह्या सवयींचा दुष्परिणाम आपल्या शरीरावरती कसा होतोय तर बघा, जेव्हा आपण जेवण करताना टीव्ही पाहतोय किंवा कुठली स्क्रीन बघत असतो तेव्हा खरं तर जेवण करत असताना आपलं जी पचनसंस्था आहे आणि आपला जो मेंदू आहे याचं एक कोऑर्डिनेशन होणं गरजेचं असतं. आयुर्वेदाने सुद्धा सांगितलेलं आहे की तन्मना भुंजित म्हणजे मन लावून लक्ष देऊन खरं तर जेवलं पाहिजे. याने होतं काय की जेव्हा आपल्या पचनसंस्थेकडे मेंदूचं सुद्धा लक्ष असतं तेव्हा आपलं पचन व्यवस्थित होण्याची, आपण जे काही अन्न खातोय ते अन्न आपल्या अंगी लागण्याची शक्यता चांगली असते, जास्त असते. आणि हेच जर आपण जेवणात लक्ष न देता जेवण करतोय तर अशा वेळी मात्र आपण काय खातोय, किती खातोय याचाही आपल्याला अंदाज येत नाही. तसंच जे खाल्लेलं अन्न आहे ते आपल्या अंगी लागत नाही, ते व्यवस्थित पचन होत नाही आणि त्याचा मूलगामी असा दुष्परिणाम आपल्या शरीरावरती हा होत असतो.
शिवाय जेव्हा आपण झोपेपर्यंत स्क्रीनच बघतोय, झोपेपर्यंत टीव्हीच पाहतोय किंवा मोबाईलच बघतोय, तर त्याचासुद्धा दुष्परिणाम आपल्या मनावरती होत असतो. कारण आपण त्या मोबाईलमध्ये काय पाहतोय हे बऱ्याचदा आपल्या हातात राहतही नाही. जे समोर येईल ते आपण पाहत राहतो, कन्झ्युम करत राहतो. परंतु आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जर ही निगेटिव्हिटी किंवा ही नकारात्मकता भरत राहिली तर कळत न कळतपणे आपण कितीही स्वतः सकारात्मक असलो तरी ह्या गोष्टीचा दुष्परिणाम आपल्या मनावरती होऊन, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये होऊन आपण कालांतराने नकारात्मक विचाराचे नकारात्मक वातावरणात येऊ शकतो. त्यामुळे किमान झोपायच्या 1 तास आधी मी कुठल्याही प्रकारची स्क्रीन बघणार नाही असा संकल्प करूयात किंवा झोपेपर्यंत जे मोबाईल बघण्याचं व्यसन आपल्याला लागलेले ते टाळूयात. आणि आता तिसरी जी महत्त्वाची चूक आपल्याला टाळायची आहे ती म्हणजे आपल्या रात्रीच्या आहारामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याला साखर टाळायची. आता खरं तर साखर कमी करणं किंवा साखर टाळणं याच्यातलाच हा एक महत्त्वाचा टप्पा आहे की किमान आपण सूर्यास्तानंतर रात्रीच्या आहारामध्ये, रात्रीच्या जेवणामध्ये तरी साखर घ्यायची नाही असं जरी आपण ठरवलं तरीही आपल्या ओव्हरऑल रुटीनमधली साखर ही बऱ्याच प्रमाणात आपण कमी करू शकतो. आता इथे प्रश्न येईल की मला तर डायबेटीज नाही आहे, मग मी साखर खाल्ली तर काय होईल? तर इथे साखर जी कमी करायची आहे ही फक्त डायबेटीज आहे म्हणून कमी करायची आहे किंवा डायबेटीज होऊ नये म्हणून कमी करायची अशातला भाग नाही. या साखरेचे अनेक दुष्परिणाम आपल्या सगळ्याच अवयवांवरती होत असतात. कारण तुमच्या एक लक्षात आलं आहे का की आपण पूर्वीपेक्षा आत्ता आपल्या साखरेचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे. प्रत्येकाने आपापल्या लहानपणी आठवून बघा, एवढ्या प्रमाणात गोड, एवढ्या प्रमाणात साखर आपण खात होतो का? तर निश्चितपणे नाही. आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात साखर पूर्वी कधीही खाल्लेली नाही. आत्ता मात्र ह्या रिसेंटली आपला साखरेचा जो डोस आहे किंवा साखरेचं जे आपल्या आहारातलं प्रमाण आहे, गोडाचं जे प्रमाण आहे हे खूप वाढत चाललेलं आहे. आणि ह्या आर्टिफिशियल साखरेचे म्हणजे जे वरून घातलेली जी साखर आहे, म्हणजे चहातली असेल, मिठायांमधली असेल किंवा अन्य गोड पदार्थांमधली असेल, ही आपली खूप वाढलेली आहे आणि तिचे दुष्परिणाम आपल्या सगळ्या शरीरावर होत चाललेले आहेत. मग वजन वाढणं असेल, PCOD असेल, डायबेटीस, ब्लड प्रेशर वगैरे ह्या गोष्टी तर आहेच आहेत. तर ह्या गोष्टी कमी जर करायच्या असतील तर आपल्याला साखर कमी करावी लागेल. आणि जर साखर कमी करायची असेल तर किमान रात्रीच्या आहारातली जर आपण साखर बंद केली, वजा केली, शून्य केली तर निश्चितपणे ओव्हरऑल आपल्या दिवसातल्या 24 तासांमधली साखर ही बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येईल. आणि आता पुढची महत्त्वाची चूक जी 2025मध्ये आपल्याला निश्चितपणे टाळायची आहे ती म्हणजे रात्री जागत बसणं, रात्रीचं जागरण करत बसणं. मित्रांनो, आपण मनुष्य आहोत, आपण काही निशाचर नाही, त्यामुळे रात्री जागरणाने आपल्याला कुठलाही फायदा होण्याची शक्यता नाही. अनेक तोटेच आपल्याला ह्या रात्रीच्या जागरणाने होत असतात. बऱ्याचदा हे तोटे आपल्याला ह्या रात्रीच्या जागरणाने होत आहेत हेही आपल्याला माहीत नसतं. किंबहुना आपण काय 11 वाजे 12 वाजेपर्यंत तर जागतोय असं म्हणून आपण जागरण करतच नाही असंही अनेकांना वाटतं. परंतु आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेलं आहे की रात्रो जागरणम वृक्षम, रात्रीचं जर तुम्ही जागरण करत बसला तर तुमच्या शरीरामध्ये रुक्षता खूप मोठ्या प्रमाणात वाढते. आता इथे प्रश्न येईल की मग रुक्षता वाढली त्याने काय होईल?
बघा, ह्या रात्रीच्या जागरणाने वाढलेल्या रुक्षतेने आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होत असतात, हे बऱ्याचदा आपल्याला माहीत नसतं. मग त्याच्यामध्ये आपलं वजन वाढीसाठी सुद्धा हे रात्रीचं जागरण कारणीभूत असतं. आपल्या त्वचेचे काही विकार असतील किंवा आपण अकालीच आता म्हातारे दिसायला लागलेलो आहेत, आपल्या त्वचेला चांगला टोन राहिलेला नाही, आपण प्रसन्न प्रफुल्लित दिसत नाही, असं जर आता तुम्हाला वाटायला लागलं असेल तर त्याच्या मागे सुद्धा हे रात्रीचं जागरण असतं. तुमचे केस गळत असतील, तुमच्या डोळ्यांचं आरोग्य, तुमच्या कानांचं आरोग्य, इव्हन तुमचं पोट साफ होणं न होणं, शिवाय तुमचा हार्मोनल बॅलन्स हा सुद्धा तुमच्या ह्या झोपेवरती अवलंबून असतो. आणि जेव्हा तुम्ही रात्रीचं जागरण करता तेव्हा हा हार्मोनल बॅलन्स बिघडतो. हार्मोन्स इम्बॅलन्समध्ये आले तर कुठला आजार होणार नाही, कुठलाही आजार होऊ शकतो. शिवाय नुसते शारीरिकच नाही तर मानसिक आजारांना सुद्धा आपण बळी ह्या जागरणाने पडत असतो. त्यामुळे या 2025चा संकल्प करूयात की मी रात्रीचं जागरण करणार नाही, ही चूक ह्या 2025मध्ये आपण दुरुस्त करूया. आणि बघा ना, बऱ्याचदा जे चिरतरुण दिसणारे ॲक्टर की आपल्याला असं वाटतं की अरे याचं एवढे वय वाढलेलं आहे तरीसुद्धा हा एवढा चांगला कसा दिसतो, तर त्यांची जर आपण बायोग्राफी बघितली तर ते सुद्धा सांगताना आढळतात की आम्ही रात्रीचं जागरण, रात्रीच्या पार्ट्या ह्या बंद केलेल्या आहेत, करत नाही आणि आम्ही लवकर झोपतोय. आणि तसं म्हटलं तर प्रत्येकालाच ईश्वराने 24 तास दिलेले आहेत. आपल्याला जर कामच करायचं आहे तर आपण ते 24 तासांपैकी रात्रीच केलं पाहिजे असा काही आपला अट्टहास असण्याचं कारण नाही आहे. त्यामुळे रात्री लवकर झोपूयात आणि सकाळी लवकर उठूयात, हाच आरोग्य मिळवण्याचा एक मूलमंत्र आहे, महामंत्र आहे असं म्हटलं तरी चालेल. आता किती लवकर झोपायचं, तुम्हाला जितकं शक्य असेल तितकं लवकर झोपायचं, जितकं शक्य असेल तितकं रात्रीचं जेवण लवकर करायचं आणि लवकर झोपायचं. किमान आपण 9-9:30ला झोपलोच पाहिजे, 10च्या पुढे मी जागा असणार नाही, जागा दिसणार नाही असा संकल्प या 2025मधून करायला काही हरकत नाही. मित्रांनो, मला कल्पना आहे की तुम्ही म्हणाल की इथे चुका सांगायला काय जातं, चुका काढायला काय जातं आहे, परंतु आमचं लाईफस्टाईल वेगळं आहे, आमचा जॉब प्रोफाईल वेगळा आहे किंवा आमची जी दिनचर्या आहे ही आम्हाला वेगळ्या पद्धतीनेच करावी लागते, तर त्याला आम्ही काय करणार? मान्य आहे, मला सगळं मान्य आहे की प्रत्येकाचं आयुष्य हे वेगळं आहे, प्रत्येकाचं कामाचं स्वरूपसुद्धा वेगळं आहे, परंतु एक आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून इथे हा चुका काढण्याचा नाही तर चुका फक्त निदर्शनास आणून देण्याचा एक प्रयत्न आहे की ह्या ह्या चुका आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या रुटीनमध्ये होत आहेत, तर त्यातल्या निदान जेवढ्या शक्य असतील तेवढ्या दुरुस्त करण्याचा आपण जर प्रयत्न केला तर त्याचासुद्धा निश्चितपणे आपल्या आरोग्यावरती दूरगामी चांगला परिणाम होणार आहे. आता फक्त काही एवढ्याच चुका आहेत का, तर निश्चितपणे नाहीत, अजूनही काही चुका असतील, परंतु सुरुवात करण्यासाठी एकदम सगळं जर आपण बदलायला गेलं तर ते शक्य होणार नाही. तर निदान काही मूलभूत गोष्टींपासून आपण सुरू करूयात. यासाठी ह्या चुका ह्या 2025पासून आपण टाळायच्यात असा संकल्प करूयात आणि पाचव्या चुकीकडे किंवा पाचवी जी चूक आपल्याला टाळायची आहे ती पाहूयात. ती चूक अतिशय अनेक लोकांमध्ये ही होताना दिसते. ते म्हणजे आयुर्वेदाने असं सांगितले की तुम्ही जेवल्यानंतर तसंच बसून राहू नका किंवा जेवल्यानंतर आरामात तसंच बसणं, खुर्चीवर बसणं, पाय पसरून बसणं किंवा काही काही लोक तर झोपतात, असं करू नका. याचा दुष्परिणाम काय होतं, तर याचा दुष्परिणाम आयुर्वेदाने सांगितलेला आहे की भुक्तोपविशतुंदम म्हणजे काय, तर जेवण केल्यानंतर जर तुम्ही बसून राहिलात तर तुम्हाला तुमचं पोट वाढण्याची शक्यता आहे. तुंद म्हणजे ढेरी किंवा पोट, तर हे पोट वाढण्याची शक्यता आहे आणि ह्या पोट वाढण्याचे अनेक लोक शिकार झालेले आहेत. अनेकांचं असं म्हणणं आहे की भरपूर व्यायाम करतोय, डाएट करतोय, परंतु वाढलेलं पोट मात्र कमी होत नाही आहे, त्याच्यासाठी काहीतरी सांगा. परंतु आयुर्वेदाचा हा एक जो सिद्धांत किंवा हे जे एक सूत्र आहे ते जरी आपण फॉलो केलं की जेवल्यानंतर बसून राहायचं नाही, मग काय करायचं आहे, तर आपल्याकडे शास्त्राने किंवा आपल्या संस्कृतीने सुद्धा सांगितलं आहे की जेवल्यानंतर थोडी शतपावली केली पाहिजे. जर आपण जेवण केल्यानंतर थोडी शतपावली केली, बसून राहिलं नाही, तरीसुद्धा आपलं वाढलेलं पोट नियंत्रणात यायला किंवा कमी व्हायला त्याने मदत होत असते. आणि ज्यांना असं वाटतं की पोट वाढू नये तर त्यांच्यासाठी तर हे सूत्र खूपच महत्त्वाचं आहे की भुक्तोपविशत तुंदम, जेवल्यानंतर बसून राहायचं नाही आहे, शतपावली करायची. तर मित्रांनो, आता ह्या पाचच गोष्टी का टाळायला सांगतोय किंवा ह्या पाचच गोष्टी का निवडल्यात, तर आपण जे लाईफस्टाईल डिसऑर्डर हल्ली मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले आहेत त्यांच्यापासून आपल्याला जर मुक्त व्हायचं असेल तर ही त्यांची मूलभूत कारणं आहेत आणि ही जर मूलभूत कारणं आपण आपल्या रुटीनमधून वजा केली तर निश्चितपणे तुमची वाटचाल ही निरामयतेकडे, आरोग्याकडे होईल असा माझा विश्वास आहे, असा आयुर्वेदाचा विश्वास आहे. असो, तर आज इथे थांबतोय. हे येणारं 2025 हे इंग्रजी नवीन वर्ष तुम्हाला आरोग्य प्रदान करो, निरामयता प्रदान करो अशी धन्वंतरी चरणी प्रार्थना करतो आणि आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.